नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे टाळगाव चिखली घाटामध्ये. आज मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता आणि एक नंबर फायनलच्या मानकरी झाल्यात आज पक्षा आणि गुरु. आज पक्षा आणि गुरु जवळपास तिन्ही फेर एक नंबर केलेले आहे त्यांनी आणि पहिल्या दिवशी घाटाचा राजा आणि आज सेमीफायनलला पण एक नंबर झालेले आणि आज फायनलला पण एक नंबर झालेले. आज 5 लाखाचे मानकरी झालेले. आज सगळी कमिटी आज इथं भेटलेली आहे. आज त्यांचं म्हणजे जे पक्षाचे मालक आणि गुरुचे मालक पण आज इथं भेटलेले आहे. आज त्यांची सगळी संघटना इथं भेटलेली आहे. आज त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आज 5 लाखाचे मानकरी झाल्यामुळं काय आनंद वाटतोय आणि आज जो त्यांच्या पक्षाबरोबर पहिल्यांदाच आपल्याला गुरु बघायला भेटलाय, तो जवळपास आज 2 दाती गुरु आहे आणि त्या गुरुची पण थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे.
दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
आता मला एक सांगा, आज टाळगाव केसरी जवळजवळ आज चौथा दिवस, आज सेमी फायनल मेगा फायनल वगैरे होतं. टाळगाव चिखलीने देवाची यात्रा असताना एक मोठं भव्य दिव्य नियोजन केलं. आज जवळजवळ 5 लाख रुपये बक्षीस होतं पहिल्याला. आज तुम्ही त्याचे मानकरी, काय सांगशाल त्याबद्दल आज?
भैरव शिवले साहेब आणि आम्ही लांडे, धनंजय दादा हो लांडे सर, लांडेवाडी पृथ्वी कन्स्ट्रक्शन, आम्ही एकत्रित येऊन हा एक चांगला निर्णय घेतला. प्रत्येकाच्या शब्दाला मान होता आणि त्याची ही आज शान आहे, म्हणून आम्ही टाळगाव चिखलीचा महाकेसरी घाटाचा राजा नवे नवे तर आम्ही एक नंबरची 5 लाखाची फायनल करू शकलो, हे आपणा सर्वांचं यश आहे असं मी म्हणतो.
हां हां, काय वाटतंय आज अंतर्मन काय म्हणते एवढं मोठं यश?
अंतर्मन खूप खुश आहे.
हां,
आज एवढा समाज या बैलप्रेमी इतका खुश झाला, त्यातच आम्हाला खूप आनंद भेटला.
प्रेक्षकांचं प्रेम तुम्हाला आज भेटतंय. आता किती वर्षापासून आहे तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये?
खूप प्रेम. या गाडा क्षेत्रात 4 पिढी बसून आहे, पण आपण हे सगळं करत असताना या पाठीमागं मुलांचं, कुटुंबाचं, कुटुंबातल्या सदस्यांचं फार मोठं यश आहे असं मी म्हणतो.
हां हां, आता मला एक सांगा, ह्याच्या आधी तुमच्याकडे कोणती कोणती बैल होऊन गेलेली आहेत गुरुच्या आधी काय?
गुरुच्या अगोदर भरपूर येऊन गेलेले आहेत, 10-15 तरी असतील.
हां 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 हां. गुरुचं यश, गुरु मला वाटते शिंदे घाटात तुमची मुळात सावड कशी जुळून आली, काय सांगाल त्याबद्दल?
हे प्रेमाची सावड आहे, नाते संबंधाचे, आणि त्यात आमचे हे जवळचे स्नेही काय थोरात यांच्यामुळे ही सगळी जुळवाजुळव झालेली आहे.
हां, काय सांगशाल सागर दादा, आज एवढं म्हणजे नाही का सावड जुळून आणायची किंवा एखाद्या घाटात एवढ्या मोठ्या घाटात नियोजन करायचं म्हटलं का कसरत असती आणि त्या नियोजनातून एवढं मोठं यश, काय सांगशाल आजच्या यशाबद्दल?
यशाबद्दल मग बैल एक नंबर पळाली आणि नियोजनाचे बादशाह आहे अमोल शेठ थोरात असेल, भरत शेठ असेल, अजय शेठ लांडे असेल, यांनी एक नंबर नियोजन केलं. आणि हे कांड्याचं मग सगळ्यात बारखानले वासर भरत शेठच्या नियोजनात समजा कोटवडे असतील, उरशाचे आमचे वैभव शेठ असतील, यांचं कांड पळालं. कांड्यामुळं आज एक नंबर फायनल झाली.
हा, मग कांड थोडक्यात आजच्या सगळ्या बारांमध्ये तुमचं कांड एकदम अंतर टाकून गेलं.
कांडमय 60 फुटाचं अंतर ठेवून शेवट कांड गेलं.
हां
फायनलला थोडा आमचा गोठा झाला, बैल ठेसाळला, तरी पण बैलांनी आमची आजार राखली.
हां हां.
टाळगाव केसरीचे पण मानकरी झाले, गदा घेऊन जायचे आज संध्याकाळी, 5 लाख पण बक्षीस आहे. कसं असणार आहे आता भविष्यात हे जोकाट आम्हाला पाहायला भेटेल का काय कसं? कारण भरत शेटचा आतापर्यंतच रेकॉर्ड आहे बाबा, जोपर्यंत काय कमी जास्त होत नाही बैल तोपर्यंत तुमची सावड फुटत नाही. काय सांगशाल प्रेक्षकांची एक अपेक्षा असते तुमच्याकडून नाही का?
नाही नाही नाही, प्रेक्षकांना हे जो का जोपर्यंत होईल तोपर्यंत पाहायला भेटेल. बरं, ही प्रेमाची सावड आहे, असं नाही की नाही का कमी जास्त काय, जोपर्यंत बैलाची मनं जुळतात तोपर्यंत अशीच बैल एकत्र पळत राहतील आणि प्रेक्षकांना परत नेक्स्ट टाइम पाहायला भेटेल.
आता पक्षा जवळजवळ 2-3 वर्ष झाले पळतोय. ह्या सीझन तर मागचं सीझन जवळजवळ टॉपमध्येच येतो. आज गुरु किती वय वगैरे त्याचं काय? वासरू एकदम चर्चेत आलं एकदम जोमात, काय सांगशाल वासराबद्दल?
वासरू दोन दाती आहे, पण पहिल्यांदाच त्यांनी आपल्या लांडेवाडीच्या घाटात कांड्यातून माग घेतलं. कांड्यात पण भरपूर गोळा पळत होता तो, पण लांडेवाडीत माग घेतल्यावर आम्ही तो पाहिला थोडा नजरेत बसला गोरा की जेणेकरून आता पहिले आमची सावड चालू होती निलेश काळे संघ, पण योगायोगाने आता बैल पण चांगला पळायला लागला लांड्यांचा, मग घालायचं ठरलं, केली सावड एक नंबर बारी झाली आणि चिखली केसरी झालो आम्ही.
हां
आणि बैलाची खासियत सांगायची बाई पक्षाची, आदत गोरा घेतला होता, जसा मागं घातलाय आत्तापर्यंत रेकॉर्ड एकदाही बारी पडली नाही, जसा मागं घेतलाय तशाच आज तागायत.
गुरुपद
इथून पुढे काही सांगता नाहीत बैलांचं, पण आज तागायत बैलांनी मान खाली घालून असं कधीच नाही केलं.
साधारण आता पक्षाचं म्हणजे नाही का थोडक्यात रेकॉर्ड, प्रत्येक गोष्टीला रेकॉर्डच आहे त्याचं. जुकाटात असेल किंवा कांड्यावरती पण तो तुफानच पळत होता. पण मी आता परत गुरुकडे येईल. गुरुचं शरीर वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल? कारण बैल दिसायला एकदम बारीक आहे, पुढचं भविष्य कसं पाहताय गुरुचं, काय सांग?
भविष्य बैलाचं एकदम चांगलं आहे. आत्ताशी गोरा आहे, दोन दाती आहे, भविष्य एक नंबर आहे. अजय शेठ, अमोल शेठ जाते, त्यांची संघटना असेल, नियोजन एक नंबर त्यांचं करतात, ती एक नंबर भविष्य बैलाचं पुढे.
बाकी आयोजन नियोजन करताना किंवा एखाद्या बारीचं एवढं मोठ्या बारीचं जर सक्सेसफुल नियोजन करायचं असलं तर काय कसं केलं पाहिजे नियोजन, काय सांगशाल त्याच्याबद्दल?
बैलगाडीत घेतला होता.
सक्सेस नियोजन करायचं पहिले आहे ना, बैलांचं तर जो पाहिलंच पाहिजे, पण माणसाची मनं पहिली जुळली पाहिजे.
हां
आजकाल माणसाची मनं जुळलेलं महत्वाचं काम आहे.
हां
बरं शेठ काय झाले, चौघांची चार आहे, एक उर्शाचा गोरा, एक काळूचा गोरा, एक लांडेवाड्याचा, बरं शेठचा तोरापूलचा, पण तिन्ही मालकाची एक समन्वय साधायचं काम बरं शेठ करतात आणि ती कला त्यांच्या काय आहे त्याच्यामुळे हे सगळं जुळून येते.
हां
भरत शेठ डेअरिंगचा बादशाह आहे, कारण की एवढा लहान बैल एवढ्या मोठ्या बैलावर कोणी झोपणार नाही.
हां हां
भरत शेठने डेअरिंग केली. भरत शेठचं लांडे मंडळींच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
तुम्हाला शुभेच्छा आहे. एवढं जवळजवळ 5 लाख रुपयाचं पण बक्षीस म्हणजे पैशाचं काही मोल नाही याच्यात.
नाही नाही, बक्षिसापशी काही नाही, पण ह्यो चिखलीचा केसरी मान आहे ना, हा सगळ्यात महत्वाचा आहे.
हा
आणि ही सगळ्यात मोठी गावची यात्रा आहे,
हा गावची यात्रा
हा
ही कुणी भरवलेली नाही, ही गावची सगळ्यात मोठी पुणे जिल्ह्यातली यात्रा आहे.
आहे नाही,
आता मी यात्रेकडे येईल, कारण काय होतं ज्यावेळेस ग्रामस्थ किंवा ग्रामदेवतेची यात्रा एवढं मोठं नियोजन होत नाही, ज्यावेळेस कोणतरी स्पॉन्सर असतो किंवा एखाद्याचा वाढदिवस असतो, नेता मंडळी किंवा कोण, तेच आत्तापर्यंत 2020 किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात यात्रा भरवत होते. आज टाळगाव चिखलीने एक बैलगाडा मालकांसाठी एवढं मोठं नियोजन केलं, 4 दिवस घाट, कसं नियोजन वगैरे कसं होतं टाळगावचं, काय सांगशाल?
टाळगाव चिखलीचं नियोजन एक नंबर होतं.
नियोजनात काही शंकाच नाही. सेमी फायनल असेल, मेगा फायनल असेल, सिरियलचे 3 दिवस असतील, एक नंबर नियोजन चिखलीकरांनी केलं.
आता पुढच्या वर्षी जवळजवळ मला वाटते पहिल्या देणाऱ्यासाठी त्यांनी जाहीर केले 1 लाख रुपये. पुढच्या वर्षीचं नियोजन आतापासूनच लोकांना करायला.
आणि आमचं यंदा दुसरं वर्ष होतं, तिसऱ्या वर्षाला JCB.
हा, पुढच्या वर्षी JCB. हा, <laughs> काय वाटते पुढच्या वर्षीचं कसं नियोजन करायला लागेल, काय सांगशाल?
आता पुढचे एवढं अजून 12 महिने जायचे. हा, बैलांनी साथ दिले तर होणारच आणि प्रयत्न 100% करू तिसऱ्या वर्षाला लावण्यात.
बैलांनी साथ दिली तेव्हा ते
कांड्याबद्दल काय सांगशाल सागर दादा?
कांड्याबद्दल आहे ना, आज फायनल तुम्हाला सांगतो, कांड्यामुळे झाले प्रामाणिकपणाने.
हा हा
कोटवडे पाहुण्याचे असतील, वर्षाचे वैभव शेटचे असताना एक नंबर वासर पळाली, सातीने पळाली आणि शेवटपर्यंत अंतर तेवढंच ठेवलं कांड्याने तिन्ही राऊंड.
7-7 8-8 महिन्याचे वासर आहेत, पण त्यांच्या जीवाच्या मानाने खूप पळाली.
हा,
सगळ्यांची कांडी त्याची टाकली, पण हे कांड एक नंबर पळाले.
तुला काय विचारायचं?
टाळगाव चिखलीचा घाट म्हणलं की वर्षभर तयारी करतात. मोठा घाट आहे, 13 सेकंदाचा घाट आहे. आणि तुम्ही ह्या बैलांची 8 ते 10 दिवस अगोदर कशी तयारी केली, काय सांगा?
8 ते 10 दिवस नाही, याची तयारी जवळजवळ महिनाभर झाली चालू. हा घाट दिसतो तेवढा सोपा नाही, हा 13 सेकंदचा घाट आहे आणि घाटाला पब्लिक भरपूर असतो, लोड आहे, कांड्याची मोठी कसरत, कारण की सिरियलला 70 फूट कांडा असते, मेघाला 60 फूट असते, त्याच्यामुळे सगळ्यात मोठी कसरत या घाटाची. हा घाट इतरांपेक्षा सगळ्यात वेगळा आहे. जेवढे घाट बसते ना तेवढ्यापेक्षा गावचा घाट आणि एवढा मोठा इनाम आणि चिखलीचा केसरी लय मोठा.
सलग घाटांमध्ये पाहतो भरशेटची बारी असते, कसं नियोजन केलं तुम्ही?
नियोजन कसं म्हणजे आता बैल पळतात म्हणून नियोजन होते, बैलांनी जर साथ दिली नसती तर नियोजन करता येत नाही. पण बरेचशाच्या नशिबाने असा नवस करून सुद्धा एखाद्याला मुलगा नाही व्हायचा ना बैल यायचा धावणीला, असा हा पक्ष आमच्या धावणीला आला. याचं मोठं लय पुण्य केलं असेल बरंच शेटने, तो हा बैल लागला त्यांना.
हा बैल आहे, पण त्याच्याबरोबरचा जो बैल आहे या बैलाला करून उरतो तो पण,
याच्या पहिला आमचे बादशाह म्हणून ते आमच्या बैलगाडा संघटनेची शान, त्या बैलांनी पण आमचं लय नाव केलं मोठं.
आणि याच्याबरोबरचा जो बैल होता
त्याच्याबरोबर बैल अजय लांडेचे, आपले लांडेवाडीचे नवीनच गोर आहे, 2 घाट झाले का जुकाटा घातला, कांड्या एक नंबर बैल बोला.
बरोबर मी पळतो.
भविष्य पण गुरुचं पण लय मोठं भविष्य पाहिलं ना तर 100%, कारण की ना पहिला संघ एवढा 13च्या घाटाला 3 राऊंड पळून तो टिकतो ना, खरंच पकडे.
कांड्याचं नियोजन कसं होतं?
कांड्याचे नियोजन एक नंबर बरं शेटनी, वैभव शेटचा एक वर्षाचा आणि एक पोटवड्यांचा आहे पाहुण्यांचा. एक नंबर आदत वास आहे छोट्यांनी, एक नंबर सातीने पळाली, 60 फुटाहून एक नंबर 60 फुटच अंतर शेवटपर्यंत ठेवलं.
या घाटात पाहिलं बऱ्याच बैलगाड्यांचे दुकान कांड्याला
आणि खासियत मग या घाटाची तिची 13 सेकंदचा घाट आहे, 13 सेकंदला पल्ला मोठा आहे, पर 60 फूट कांड आहे, पब्लिकचा लोड आहे आणि सगळ्यात शेवटची घाटाचा राजा म्हणून सगळ्यात शेवटची बारी होती.
पल्ला जास्त आहे पळायला.
पब्लिकचा भरपूर लोड होता, पण बैलांनी शेवट राखली आणि आम्हाला कधीचा मानकरी झालो.
वाटच पाहून होतं पब्लिक वाटच पाहून होतं.
हां हा पब्लिक ते 100% वाट बैलाचं नाव आहे. बरं चारही बैलांचं नाव झालं, आता गुरुचं झालं, कांड्यावरचं झालं, पक्षाचं झालं.
या बैलांची पक्षा आणि गुरु यांची जुळणी कशी झाली?
पक्ष आणि गुरु आम्ही लांडेवाडीत त्यांनी पहिल्यांदा मागं घातला होता गुरु, तिथं आम्ही पाळताना पाहिला होता. शेजारचा बैल कमी राहून त्यांच्या घरचं जुकाट होतं थोडा, त्यांचं सोडण्यात समजा काय झालं असेल ती, पण यांनी ओढून 11.90 बारी केली होती. वर आम्ही तिथं पाळताना पाहिला होता. मी अमोल शेटच्या माध्यमातून असेल, परत शेटच्या नियोजनात जुळून आली बारी, अजय शेटच्या त्यांच्या नियोजनाने झाली. आणि काय नाही, खुल्या मनाने त्यांनी पण दिला, आम्ही पण झोपला आणि एक नंबर नियोजन झाले. असं जीव घालून नाही काय नाही, एकदम खुल्या मनाने नियोजन झालं आणि खुल्याच मनाने केसरी झाली.
लोक बोलले हे कसं नियोजन तुमचं होतं?
आमचं नियोजन असं होतं की लांडेवाडीत आम्ही पहिल्यांदा कांड्यावरचा बैल गुरु मागे घेतला. लोकांना बैल आवडला, पळताना आवडला, त्यामुळं त्यांनी नेक्स्ट घाट शिंदेगावला सस्पेन्समध्ये शेवटच्या 10 मिनिटात गाडा सुरू व्हायच्या अगोदर सस्पेन्समध्ये बैल झोपला आणि घाटाचा राजा झाला. त्यामुळे गुरु आणि पक्षाचं अभिनंदन आणि लांडे मंडळी आणि शिवले मंडळींचं पण अभिनंदन.
अचानक गुरु मागे घेतला.
हो, नाही, लांडेवाडीच्या घाटात आम्ही पहिल्यांदा कांड्यावर मागे घेतला. गाडी गावामध्येच बारी झाली पहिल्यांदा आणि दुसरा घाट शिंदेगावला होता. शिंदेगावमध्ये घाटाचा राजा आणि 1 नंबर फायनल झाली. आणि आज म्हणजे चारही दिवसात सगळ्यात आतून बारी आमची लांडे आणि शिवले मन जुळली एकदम.
म्हणजे दोघांची एकदम मन जुळली. काय वाटतं तुम्हाला आता आज पूर्ण या एक म्हणजे एक मोठी यात्रा आहे आणि या यात्रेत पहिला नंबर आला, काय सांगा?
म्हणजे हे बघा, माझं पहिल्यापासून म्हणजे मी आता मी पण जॉब करतो, त्यामुळे माझं वर्ष दीड वर्ष माझं स्वप्न होतं की एकतर आपला बैल जवळेकरांच्या बारीत पळला पाहिजे आणि एकतर वारंग्याच्या बारीत पळला पाहिजे, एक शिवल्यांच्या बारीत पळला पाहिजे. हे माझं स्वप्न शिंदेगावमध्ये कंप्लीट झालं.
शिवलांच्या बारीत पडला
हा, हे माझं स्वप्न होतं की टॉपच्या 3 बाऱ्यांमध्ये आपला बैल पळायला पाहिजे.
आणि आज चिखलीच्या टाळा घाटात मोठ्या
आज तर माझं स्वप्न कंप्लीट झालं. आज मी सुट्टी काढून आज घाटामध्ये एकदम मस्त,
कसं वाटतं? दोन्ही बैलांना लाज राखली.
एकदम मान राखली सगळ्यांची.
तुमचं नाव आणि
माझं नाव धनंजय दादाभाऊ लांडे.